नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे टोमॅटो उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जी टोमॅटो पिकावरती येणारी जी नागाळी असेल, तुम्ही नागाळी बघितलं असाल की पानावरती सफेद सफेदमध्ये येते, ती नागाळी आपल्याला कशा पद्धतीमध्ये कंट्रोल करणं गरजेचं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की बऱ्याचशा अडीअडचणी जे येत असतात ह्या शक्यतो नागाळीमुळे येत असतात. नागाळीमुळे प्रकाशसंश्लेषण क्रिया पूर्णपणे होत नाही आहे, पानांमधील हरितद्रव्य अन्ननिर्मिती तयार होत नाही आहे, म्हणजे बऱ्याचशा अडीअडचण आहे. त्यामुळे नागाळी कंट्रोल करणं हा पहिला मुद्दा आहे. त्या ठिकाणी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी केमिकल बेसमध्ये म्हणू सुद्धा शकता किंवा आपण त्याला ट्रॅपच्या माध्यमातून सुद्धा म्हणू शकता. शक्यतो मार्केटमध्ये फवारणीपेक्षा मार्केटमध्ये जे अवेलेबल असणारं जे पाटील बायोटेकचे जे डेल्टा ट्रॅप अवेलेबल आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या. साधारणपणे एकरी 10 ते 15 एक बजेटमध्ये आहेत, स्वस्त आणि मस्त पण आहेत आणि क्वालिटी चांगली आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत. एकरी 10 ते 15 या ठिकाणी जे डेल्टा ट्रॅप आहे जे त्रिकोणी बेसमध्ये आहे, चांगल्या पद्धतीने आहे. टोमॅटो कॅप्चर आणि डेल्टा ट्रॅप ह्या मार्केटमध्ये नावाने उपलब्ध आहे, ते आपल्याला या ठिकाणी लावून घ्या की जेणेकरून येणारी जी नागाळ आहे ही चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला त्याच्यावरती रिझल्ट मिळेल, कंट्रोल चांगल्या पद्धतीने राहील आणि पानातील हरितद्रव्य निर्मिती, प्रकाशसंश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने होऊन झाडांची रोगप्रतिकार क्षमतासुद्धा चांगल्या पद्धतीने राहील. त्यामुळं शक्यतो प्रत्येकाने लक्षात घ्यायचं की हे आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर लहान झाडं असतील तर लहान झाडं असताना या ठिकाणी कार्टाप हायड्रोक्लोराईड अर्थात धानुकाचं कॅल्डान असेल किंवा मोर्टार आहे हे आपण या ठिकाणी वापरू शकता. किंवा जैविक फॉर्म्युलेशनमध्ये जर गेलात तर दमन 47 आहे, बायो 303 आहे, ॲक्झॅडोस आहे, हे सुद्धा मॉलिक्युल आपण या ठिकाणी सुरुवातीला फवारू शकता. पण फवारणी करत असताना विशेष म्हणजे लक्षात राहू द्या की आपल्याला या ठिकाणी डेल्टा ट्रॅप आपल्याला कंपल्सरी वापरणं म्हणजे गरजेचं आहे. कारण हा जो केमिकलवरची फवारणी असेल, जो येणारा खर्च असेल, केमिकल फवारणीचा खर्च असेल, जैविक फवारणीचा खर्च आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला कितीतरी पटीनं डेल्टा ट्रॅप मार्केटमध्ये स्वस्त पण आहे आणि परवडणारं पण आहे. त्यामुळं या ठिकाणी काळजी करायची कारण नाही. शकत होते डेल्टा ट्रॅप एकरी 10 ते 15 वापरून घ्या आणि चांगल्या पद्धतीने टोमॅटोवरती येणाऱ्या नागाळीचं नियंत्रण हे आपल्याला करायचं आहे. आणि विशेष म्हणजे हे ज्यावेळेस शक्यतो जेवढं लवकर तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करशाल तेवढा खूप फायदा आहे. शक्यतो नागाळी आपल्या शेतामध्ये कोणत्याही अवस्थेमध्ये कुठे ना कुठेतरी फिरत असते. सुरुवातीपासून ते दिवस आपल्याला बघायला मिळतात नागाळीचे. त्यामुळं सुरुवातीपासूनच जर आपल्याला नियोजन करता आलं तर सुरुवातीपासूनच या ठिकाणी नागाळीवरती नियंत्रण करा. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा आणि हो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.